गाढवे.
एक तास रडत होती म्हणली तुम्हाला तू कोणता सीन आहे ते मारला
या चित्रपटातून बरंच काही घेण्यासारखं आहे.
है ना?
म्हणजे धाप लागून लागून तो इतकं पळतो, पळता पळता त्याला धाप लागते, पण त्या धापेमधून पुढे त्याचं इतकं चांगलं होतं, म्हणजे हे पाहण्यासारखं आहे. आता म्हणजे रडायला येते, म्हणजे थोडंफार म्हणजे त्याच्या कष्ट कष्ट त्याला एवढे पडतात की माणूस रडतोच. म्हणजे त्याला म्हणजे खायला भेटत नाही किंवा असं म्हणजे त्याला ते उष्ट गाडीतलं खावं लागतं. त्यामुळे म्हणजे असं जरा विचित्र वाटतं. म्हणजे चांगल्या लोकांना चांगलं भेटतं, पण ज्याला भेटत नाही त्याला शेवटपर्यंत त्याला तो त्रास काढावा लागतो. त्या त्रासातून मग काहीतरी चांगलं झालं तर त्याच्या म्हणजे त्याला कर्माची चांगली फळं भेटतात, असं असं मला वाटतं. म्हणजे दुःख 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 हे सर्वांनाच असतं, पण एवढं पण दुःख नसावं की त्या माणसाला पुढे. त्यामुळे त्या चित्रपटाचं नाव धाप ठेवलं, धाप लागू नये आणि कोणत्याही माणसाला धाप लागू नये एवढं माझं म्हणणं आहे फक्त.